बालमोहन विद्यालयात प्रजासत्ताक दिन साजरा. अमर संस्था संचलित पूज्य साने गुरुजी आदर्श बालवाडी, बालमोहन प्राथमिक, बालमोहन माध्यमिक, बालमोहन उच्च माध्यमिक व कला महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमानाने सव्वीस जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करण्यात आला. या प्रसंगी कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी सन्माननीय दादासाहेब श्री जितेंद्रजी अग्रवाल व सोनल जितेंद्रजी अग्रवाल होते. तसेच उपस्थित अतिथी सन्माननीय वकील साहेब श्री अशोकजी जैन, प्रफुलजी पाटील, सन्माननीय राजेंद्र बडगुजर, सन्माननीय नंदू पाटील, सन्माननीय शैलेश जैन सर, सन्माननीय सुनील माळी असे सर्व मान्यवर उपस्थित होते. प्रमुख अतिथी सन्माननीय श्री जितेंद्र अग्रवाल यांनी व सर्व मान्यवरांनी प्रतिमा पूजन केले. सन्माननीय जितेंद्रजी अग्रवाल यांनी ध्वजारोहण केलं. स्काउट गाईड ध्वजारोहण सन्माननीय श्री प्रफुलजी पाटील यांनी केलं. अमर संस्थेचे संचालक सन्माननीय श्री विजय गुलाबराव पाटील यांनी सर्व सन्माननीय उपस्थित अतिथी यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. CT India News साठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
मी विजय दीक्षित सरांना सत्कार करावा. बालमोहन कॉलेजचे व्यवस्थापक सन्माननीय श्री विजय दीक्षित सर, आपण आपल्या शुभहस्ते. सन्माननीय आज ज्यांनी आमच्या लेकरांना पेढे वाटप केले असे सर्व दाते, आपण देखील व्यासपीठावर सन्मानाने आमंत्रित आहात. सर्व विभागाचे विभाग प्रमुख सन्माननीय रेखाताई, सन्माननीय रेखा नेवेताई, सन्माननीय तुषार पाटील सर, सन्माननीय व्ही टी पाटील सर, सन्माननीय आपल्या अमर संस्थेचे अध्यक्ष तुझे तू स्वर्ग शब्द तेरा हर गीत तुझसे, हम है अकेले हम है अधूरे तेरी शरण में हमें माँ है शारदे माँ, अज्ञानता से हमें. युगीची साधीशी मी ज्योत, अंधार उजळीन मी, दीनांना रिझवीन मी, प्रेम हवय वैर न.
नायक जय हे भारत भाविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगल.